टेक्निक बघा. इथं डाळ शिजवली आहे.
परत मिक्सर नसतो आमच्याकडे.
<laughs> बरं, इथं डाळ शिजवली आहे. इथं त्याचं पाणी बाहेर काढलंय आणि आता याची आमटी करायची ना. आणि इथं गुळवणी ठेवली आहे. एवढं तरी झालंय. इथं गूळ बारीक करते ह्याच्यासाठी.
सत्यम राहिले गुडवणी नाही, गुडवणी नाही करतो उगीचच.
Good morning everyone and welcome back to my channel. तर आज आहे बारस, बरोबर? बारस. तर मम्मीने मस्त पोळ्याचा स्वयंपाक करणार, मस्त पोळ्यांचा स्वयंपाक करायला लागली आहे. आणि मगाशी मी तुम्हाला दाखवलं डाळ शिजलेली, त्यातलं पाणी बाहेर काढलेलं, गुळवणी झालेली. अजून काय झालं? भात झाला होता. परत हे केले, काय काय भजीचं पीठ पण मळले, मळलं की हां मळलंच असतं, मळलं, भिजत घातलं. आणि सध्या आता सगळं रेडी आहे. आता फक्त ह्याला बारीक करायचं आहे. चालू. <laughs> काय बारीक करते?
विलायची आणि
विलायची, साखर आणि मिरं. आमच्याकडे सुंठ बारीक केलेली आहे. सगळं राहिलं तर चालेल, पण चहा झाला पाहिजे. <laughs> मम्मीला प्यायचा आहे चहा. पप्पा पण आलेत आत्ता, तर पप्पांना पण प्यायचा असेल.
झालं.
तर मी पुरण वाटलं याच्यामध्ये सगळं सुंठ, परत वेलची पावडर, मिराची पावडर सगळं टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि इथं मम्मीने भजी पण केलेले आहेत माझं होईपर्यंत.
कांदा टाकून.
वाटण बारीक केलंय, आता इथे फोडणी टाकते.
पाठीमागे.
अहो.
काय पडलं?
पोळते की. मस्त झालेलं आहे. आता मस्त मम्मी पोळ्या करते आणि हे भाजू लागणार आहे. तव्याचा पहिला प्रसाद.
आम्ही
ही तव्याची पोळी आहे गाईज. मम्मी आमची नेहमी चपाती करताना सुद्धा ते तव्याला पोळी देते. तुम्ही देता का मला नक्की सांगा. गॅसला पण देते ना?
गॅसलाच.
गॅसलाच, हां, गॅसलाच देते. Sorry guys, my mistake.
त्या चुलीला चूल पेटवली की आई कसं चुलीला पोतेरा देऊन हळदी कुंकू लावून मग नंतर पुरणपोळीचा स्वयंपाक करायची. आणि त्याच्यानंतर मग पहिली पोळी चुलीत टाकायची.
म्हणजे पहिला त्याला आणि मग आपण खायची.
हे असं पहिलं त्याला अगोदर शांत करायचं.
हा, कारण की आपण
त्याच्या पण माताई काहीतरी म्हणायची.
काहीतरी असेल.
काय म्हणायच्या हो? काय?
स्वयंपाक करते जानकी माता, जेवायला येते बद्रीनाथा.
असं काय तर म्हणायची, मला नक्की आठवत नाही.
हा, असं काहीतरी होतं. पण हे छान आहे. झालेले करकरीत गोल. गॅसला देते पोळी. आता आपली पोळी ही जाणार.
तेल टाक.
पहिल्यांदा उलटताना जरा काळजी घ्यायला लागते, नाहीतर ती फाटू शकते त्यामुळं. आणि आता मी उलटून आणि उलटू शकते. आता त्याला मस्त तेल लावायचं.
तेल लाव.
पोळी.
थांब थांब थांब, आपलं खपली गहू असते बाळा, थोडं सावकाश.
अटकलं.
ते साक्षी फुगल्यावर दाखव.
इथं माझं माझं नाही, देवाचं ताट तयार आहे. तर हे आहे आमटी गुळूनी आणि त्यात मी दूध टाकलं आहे. बटाट्याची भाजी, भजी, कुरडई, पापड, भात आणि पोळी. आता मी देवाला नैवेद्य दाखवते. मी नाही दिसली तर चालेल, ताट दिसलं पाहिजे. हां, पहिला हळदी कुंकू असं.
हळदी कुंकू लावायचं, घंटी वाजवायची. उठा जेवायला म्हणून घंटी वाजवायची.
आंघोळ केली ना, आता कशी उठते?
आता जेवायला उठा. तुमच्यासारखे मोबाईलवर देव बसले असतील तर.
ओ my God. या जेवायला.
हा, तुम्हाला कसं सांगायला लागतंय?
आमच्याकडे घंटी नाही, आमच्याकडे घंटा आहे. उठा उठा, सकाळ झाली. जेवा. आता आपण तुळशीला पण नैवेद्य दाखवूया. चला. पोळ्या खाऊन मस्त झोपले होते, परत उठले ते म्हणजे आमचे गावाकडचे काका काकी आले होते. त्यांनी आले, मग त्यांना मस्त चहा वगैरे केला. मी व्हिडिओ काय घेतला नाही, कारण मी झोपेत झोपेतच उठलेले. <laughs> तर आता आमच्यासाठी चहा ठेवलाय. तर येस, आणि बाहेर ना असं पावसाचं वातावरण झालंय, पाऊस पडून पण गेला ॲक्च्युली, पण आता थंडी वाजते असं वातावरण झालंय. I don't know कसं चेंज होतंय वातावरणात. तर ह्या डोळे माहीत नाही का असे लाल लाल झालेत. आणि I think उद्या मी कॉलेजला जाणार आहे. <laughs> माहीत नाही, पण I think so जाणार आहे. पण मी माघारी येणार आहे लगेच.